महिलांच्या सबलीकरणासाठी सरकार कटिबद्ध, राकेश खोंद्रे यांचं वक्तव्य. हेरवाड येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान. हेरवाड येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांना सरकारी योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्याचा उद्देश आहे. कार्यक्रमाचं आयोजन हेरवाड गावात करण्यात आलं होतं, ज्यामध्ये गावातील लाभार्थी महिलांची विशेषतः भेट घेण्यात आली. या उपक्रमात महिलांच्या समस्या ऐकून घेतल्या जातील आणि त्यावर तातडीने उपाययोजना करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी युवा सेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही ग्रामीण भागातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या योजनेअंतर्गत महिलांना शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक स्थैर्य देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतोय. महिलांच्या सबलीकरणासाठी सरकार कटिबद्ध आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून महिलांना त्यांचा अधिकार मिळवून देणं हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यावेळी खोंद्रे यांनी महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी सरकारकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. महिलांनी या योजनेचा लाभ घेत आपलं जीवनमान उंचवावं असा सल्लाही त्यांनी दिला. महिलांसाठी उपलब्ध असलेल्या कर्ज, बचत गट आणि आरोग्य सेवा यांची सखोल माहिती त्यांनी दिली आणि त्याचा लाभ घेण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या वेळी हेरवाडमधील विविध महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ कसा मिळाला याबद्दल आपला अनुभव मांडले. महिलांनी या योजनेमुळे त्यांच्या आयुष्यात झालेल्या सकारात्मक बदलांची माहिती दिली. विशेषतः महिलांच्या मुलींच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी या योजनेचा मोठा फायदा झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित महिलांना त्यांच्या समस्यांबद्दल विचारण्यात आलं, ज्यामध्ये आर्थिक अडचणी, शिक्षणातील अडथळे आणि आरोग्यविषयक समस्यांचा समावेश होता. या सर्व समस्या स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचं आश्वासन खोंद्रे यांनी केलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाचे हे पहिलं पाऊल असल्याचं खोंद्रे यांनी सांगितलं. या उपक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील महिलांना भेटून त्यांच्या अडचणी जाणून घेण्यात येतील आणि त्यांचं निराकरण करण्यात येईल असं सांगितलंय. यावेळी शिवाजी जाधव, विधानसभा प्रमुख सचिन पाटील, दत्तवाड जिल्हा परिषद विभाग अध्यक्ष शिवप्रसाद पाटील, उपतालुका प्रमुख रवी कोकणे, सुनील वगे, अर्जुन जाधव यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.